त्याच्यामध्ये रसस्वादन होतं. तो आंबा पिकतो, रस देतो, कोणासाठी? मानवासाठी. मोराला सौंदर्य प्रदान झालं, मोराचा मोरपंख मिळावा, मोराचं सौंदर्य त्याने तालात नाचावं, कोणासाठी? जीवाला आनंद मिळावा. कुत्र्यासाठी प्रामाणिकपणा कुत्र्याच्या ठिकाणी येतो, त्याला श्वान घाण दिलं, कोणासाठी? ह्या मानवाचं रक्षण व्हावं म्हणून. एका योनीच्या अरे घरामध्ये असणारी मांजर संरक्षण रचना करते, कोणासाठी? मानवासाठी. किती योनी आहे त्या त्या. अरे वसंतामध्ये कोकिळ गायन करते, कुंजन करते, कोणासाठी? तुम्हाला आम्हाला बरं वाटावं, कुठल्या तरी योग्याची समाधी लागावी म्हणूनच ना. त्या त्या अवतारामध्ये संपूर्ण ज्या योनी आहे. महाराज मला सांगा, रेशमी कापड येवल्याला प्रसिद्ध आहे, रेशम. किडा रेशम घालतो पैठणीमध्ये, तो किडा जो रेशम घालतो तो कशासाठी? त्याला माहित आहे हे रेशम मानवाला मिळावं, पवित्र सोहळं याचं व्हावं. मेंढी रस्त्याने चालते, अंगावर लोकर घेते, त्या लोकरीची एखादी गोगडी बनावी, एखादं अंथरून बघावं, एखादं पांघरून बनावं, त्याचं स्वेटर बनावं, कोणासाठी? माणसासाठी. किती प्रत्येक योनी काढा तुम्ही. अरे कावळा जन्माला आला पण त्याचा काकस्पर्श तुमच्या आमच्यासाठी त्याचा जन्म गेला. प्रत्येक योनी काढा, कुठलाही बैल असेल, अश्व असेल, अश्वाची पवित्र धुली असती घोड्याची, ती पवित्र धुली त्याचं वातावरण पवित्र करत असते परिसराचं. ते पवित्र वातावरण कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. सर्वात गतिवान छत्रपती शिवरायांनी दिल्ली ते रायगड अंतर सर करत असताना सर्वात मोठी मदत केली त्यांच्या अश्वाने. महाराणा प्रतापांच्या जीवनामध्ये अर्धे युद्ध चेतकामुळे ते जिंकले. आजही राजस्थानमध्ये महाराणा प्रतापातून कमी गीत आहे आणि चेतकावरती जास्त गीत आहे. मला एवढं सांगायचं आहे का एवढ्या सगळ्या युनी एका मनुष्य देहासाठी. मग मनुष्य देह कोणासाठी? त्या मनुष्य देहामध्ये त्याचा जन्माचा सार्थक महाराज म्हणतात फक्त विठ्ठल एक देखली.
विठ्ठलाची एका देखलिया, विठ्ठलाची एका देखलिया, विठ्ठलाची एका देखलिया, विठ्ठलाची एका देखलिया. तुका म्हणे जन्मालाचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एका देखलिया, विठ्ठलाची एका देखलिया.
तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया. वेली गाई गुर पशु पक्षी सर्व एका योनीसाठी. मग त्या योनीने काय करावं? पांडुरंग परमात्मा जोडावा जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. जो भगवान परमात्मा मिळावा, महाराज म्हणतात तो तू मला मिळाला, याचसाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी. आणि.